बेंगलोर येथील बॉटॅनिकल गार्डन या ठिकाणी, जिचं नाव आहे लालबाग, पालक आणि विद्यार्थी अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण ज्या झाडाच्या सावलीमध्ये उभे आहोत त्या झाडाचं नाव आहे पहा white silk cotton tree. White silk cotton tree, त्याचंच एक दुसरं उपनाव आहे कॅबेज वूड. तर हे जे वृक्ष म्हणजे हे जे झाड आहे, हे झाड 200 वर्षापूर्वीचं आहे, 200. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे, या झाडाची उंची 75 ते 100 फुटापर्यंत होऊ शकते. आपण आपल्या घराचा स्लॅब 10 फुटावर टाकतोय, म्हणजे याची हाईट जवळपास 7 मजल्यापासून 9-10 मजल्यापर्यंत एवढी उंची आहे याची. आणि याचा जो बुंदा आहे, आता या ठिकाणी आपल्याला जायला बंदी केलेली आहे, पण माझी खात्री आहे जर सगळ्यांनी मिळून धरायचं म्हटलं तर एक 50 माणसं लागतील त्याला. 50 माणसं ज्यावेळेस हातात हात येतील तेव्हा आपण त्याला येडा घालू शकतो. एवढा मोठा बुंदा आहे त्याचा. आणि हे तुम्हाला या लहान वयात भेटलंय कारण आपला पालक विद्यार्थी अभ्यास दौरा आहे त्यामुळे, आहे की नाही? हे पहा, हे अतिभव्य असं हे झाड, याच्या लांबच्या लांब आणि मजबूत फांद्या पहा. आणि हे पाहिल्यानंतर नक्कीच जाणवतंय की नाही की निसर्गामध्ये किती ताकद आहे. काय हे अकराळ विक्राळ वाढलेलं झाड. या झाडाचा जो बुंदा आहे तो बुंदा नीट पहा, बारकाईने त्याचं निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल. त्या झाडाच्या जो बुंदा आहे त्याला काटे आहेत पहा, काटे आहेत का? दिसतात का? कोणाकोणाला दिसले? Very good. पहा तुम्ही नीट लक्ष देऊन पहा, तुम्हाला काटे दिसतील. तर असं हे 200 वर्षापूर्वीचं झाड आपण या अभ्यास दौऱ्यामध्ये पाहतोय. मुलांनो, या झाडाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला जी फळं येतात ना, त्या फळांमध्ये कापसासारखे पांढऱ्या रंगाचे मऊ मऊ काड्या असतात आणि या काड्यांचा उपयोग मऊ मऊ उशा, बेड तयार करण्यासाठी केला जातो. या झाडाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे मुलांनो, या झाडाचं लाकूड वजनानं हलकं असतं, त्यामुळं जिथं जिथं हलक्या लाकडाची गरज पडते त्या त्या वस्तू बनवण्यासाठी या झाडाचं लाकूड वापरलं जातं. जगामध्ये किती प्रकारचे वृक्ष आहेत, जगामध्ये किती प्रकारचे फुलझाडं आहेत, या लालबागमध्ये आल्यानंतर त्याची थोडी जाणीव होते आपल्याला. हां? अशी वैविध्यता निसर्गातल्या वेगवेगळ्या झाडांची लागवड, फुलांची लागवड आपण आपल्या घरी सुद्धा करायची आणि त्यांना जोपासायचं, त्यांना सांभाळायचं. हां?